नमस्कार, मी अर्चना कदम, Youthleader न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नजर टाकूया आजच्या काही ठळक घडामोडींवर.
राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखाना व उपजिल्हा रुग्णालयाच्या संयुक्त विद्यमाने लोकनेते राजारामबापू स्मृती आरोग्य कार्यक्रमांतर्गत रविवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी इस्लामपूर येथे महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. या शिबिराचा लाभ गरजू रुग्णांनी घ्यावा असे आवाहन राजारामबापू पाटील सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष युवानेते प्रतीकदादा पाटील यांनी केले आहे. इस्लामपूर येथील उपजिल्हा रुग्णालय येथे रविवारी सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळेत हे शिबिर होणार आहे. माजी मंत्री आमदार जयंतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काळजी आरोग्याची आपल्या माणसांची हे ब्रीद घेऊन आरोग्याच्या शिबिराचा उपक्रम राबवण्यात आला आहे. या शिबिरामध्ये मोफत सर्वरोग तपासणी केली जाणार आहे. तसेच मोफत रक्त लघवी व जरुरीप्रमाणे ई सी जी, रक्तातील साखर तपासली जाणार आहे. डोळ्यांची तपासणी करून मोफत चष्मे व मोतीबिंदू शस्त्रक्रिया केल्या जाणार असून मेडिसिन, हृदयरोग, स्त्रीरोग, सर्जरी, अस्थिरोग, नेत्ररोग, कॅन्सर, नाक, कान, घसा आणि इतर आजारांच्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या सेवा उपलब्ध केल्या आहेत. प्रत्येकाला पाच दिवसांच्या टॉनिकच्या गोळ्या, जंताच्या गोळ्या देऊन प्राथमिक उपचार मोफत केले जाणार आहेत. शासकीय योजनेअंतर्गत उपचार व शस्त्रक्रिया मोफत व सवलतीच्या दरात केल्या जाणार आहेत. Krishna hospital Karad, Sudarshan eye hospital Sangli, Jayant Netralaya Islampur, Shri Teke eye clinic Sangli, Mehta hospital Sangli, Synergy hospital Miraj, Seva Sadan hospital Miraj, Aditya hospital Sangli, Spandan hospital Ashta, Shri maternity hospital Sangli, Sharda multispeciality hospital Sangli आदी नामवंत हॉस्पिटलमधील डॉक्टर रुग्णांची तपासणी व उपचार करणार आहेत. या शिबिराच्या अधिक माहितीसाठी जयंत दारिद्र्य निर्मूलन अभियानाचे संघटक यांच्याशी आपण संपर्क साधू शकता. त्यांचा नंबर आहे त्र्याऐंशी एकोणऐंशी चौऱ्याण्णव सत्तर त्रेचाळीस. दुसरा नंबर आठशे साठ पाचशे सोळा सत्तेचाळीस एकोणनव्वद. तसेच हेल्पलाईन मोबाईल नंबर ऐंशी ऐंशी शहात्तर बहात्तर नव्वद या क्रमांकावर सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळेत संपर्क करावा असे आवाहनही प्रतीकदादा पाटील यांनी केलं आहे.
काळजी आरोग्याची आपल्या माणसांची. नमस्कार, मी प्रतीक जयंत पाटील. आपले सर्वांचे नेते माननीय जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आपल्या भागात राजाराम बापू स्मृती आरोग्य कार्यक्रम घेत आहोत. याच कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण उरुण इस्लामपूर शहरामध्ये चार तारखेला महाआरोग्य शिबिर घेत आहोत. हे महाआरोग्य शिबिर आपल्या उरुण इस्लामपूरच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये आपण आयोजित केलं आहे. आमची सर्वांची विनंती आहे की आपण सर्वजण ह्या शिबिराचा लाभ घ्यावा.
हां, तर उद्या लोकनेते राजारामबापू पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षीप्रमाणे यावर्षी आरोग्य शिबिरे आहेत आणि आपल्या इथे त्यांनी अ, राजाराम बापू सहकारी साखर कारखाना यांच्या अ, मार्फत आपल्या इथे उद्या अ, दिनांक चार रोजी रविवारी सकाळी नऊ ते पाच या वेळेत महाआरोग्य शि अ, शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. तर त्याच्यासाठी लागणारं जे काय अ, डॉक्टर्स आहेत किंवा यंत्रसामुग्री आहे ते त्यांनी अ, पुरवलेले आहे आपल्याला औषधं, उदाहरण औषधं. तर ते त्यात साधारण सर्व प्रकारचे तपासण्या होतील, रक्त, लघवी, blood pressure, E C G, त्याच्याबरोबर सर्व तज्ज्ञ डॉक्टर असणार आहेत, मेडिसिन असतील, डोळ्याचे असतील, डोळ्याचे चष्मे पण वाटप होणार आहे, डोळ्याची मोतीबिंदू शस्त्रक्रिया पुढच्या होणार आहेत, सर्जरीच्या शस्त्रक्रिया होणार आहेत, कान, नाक, घसा, स्त्रीरोग तज्ज्ञ सगळे विभाग आहेत. त्याची पूर्ण तपासणी होऊन त्याच्यावर पुढील उपचार आणि काय संदर्भ सेवा लागतील किंवा काही इथं होणारे ऑपरेशन असतील तर त्या सर्व इथं अ, अ, नियोजन केलेलं आहे करण्याचं. आता बऱ्यापैकी हे आपलं शासकीय रुग्णालय आहे, पण म- मध्यंतरी आपल्याला माहिती आहे की कोविडच्या काळात अ, इस्लामपुरात आपल्या एकाच कुटुंबातील छत्तीस रुग्ण कोविडचे सापडल्यामुळं पूर्ण देशभर आपल्या इस्लामपूरचं अ, अ, प्रसिद्धी थोडक्यात झाली. आणि त्या दरम्यान अ, टाटा ट्रस्ट, मी टाटांच्या मार्फत आपल्याला अ, ज्या काय अत्यावश्यक हॉस्पिटलचे अद्ययावतीकरण करण्याचं काम टाटा ट्रस्टने आपल्याला करून दिले. साधारण आठ ते नऊ कोटी खर्च करून पूर्ण बिल्डिंगचं रिनोव्हेशन म्हणा किंवा एक्स रे डिजिटल आहे, आपल्याकडे सोनोग्राफी मशीन आहे, अद्ययावत I C U, अद्ययावत ऑपरेशन थिएटर आणि वॉर्डच्या ज्या काय सुविधा आहेत, पिण्याच्या पाण्यापासून त्या त्या सर्व सुविधा आपल्याला त्यांच्यामार्फत त्यांनी करून दिलेल्या आहे. तसंच A I F America Indian Forum आहे, त्यांनी त्या काळात समोर आपल्याला जे काही दिसतंय शंभर बेडचं मॉड्युलर हॉस्पिटल आहे, तर ते त्यांनी बांधून आपल्याला अ, पूर्ण त्याचं अ, हस्तांतरण आपल्याला अ, त्यावेळी केलेलं आहे.